Shri Swami Samarth. कुर्म जयंती म्हणजे काय, त्यामागची नेमकी कथा काय, हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुर्म जयंती कथा. कुर्म जयंती म्हणजे ज्या दिवशी भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार म्हणजेच कुर्मावतार घेतला तो दिवस वैशाख पौर्णिमा. देवांनी आणि दैत्यांनी समुद्रमंथन करायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी मंदार पर्वताचा रवी म्हणून आणि वासुकी नागाची दोरी म्हणून उपयोग करायचे ठरवले. देवदैत्यांनी मंदार पर्वत जोर लावून उखडला आणि समुद्रात उभा करायचा प्रयत्न केला, परंतु पर्वत पाण्यात बुडायला लागला. शेवटी भगवान विष्णूंनी कासवाचे रूप कुर्मावतार धारण केला आणि समुद्रात जाऊन मंदार पर्वताला खालून आधार दिला. कुर्माच्या पाठीवर मंदार पर्वताची रवी फिरू लागली आणि समुद्रमंथन शक्य झाले. ही घटना ज्या दिवशी घडली त्या वैशाख पौर्णिमेला कुर्म जयंती साजरी होते. ओम विष्णवे नमः. Shri Swami Samarth.